हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही भावा बहिणींना जेवण?
अगं.
बस. शिवन्या, अपूर्वा, प्रिया शाळेत ना आल्यात आताच. तुमच्या दाजीला ड्रेसिंग करायला नेलं ना भावा बहिणीनं दवाखान्यात. त्याच्या काय मी काय गेले नाही, राजूला आणि तुमच्या दाजीलाच लावलं मी. म्हणलं मी काय नाही येत, जावा म्हणलं तुम्हीच. बुरकुट कोण कोण खात होतं शाळेत बुरकुट?
हम.
आम्ही बी खायचो ना पहिलं. हिला खायचंय.
या कवा खाल्लं नाही
तो कावा खाल्लं नाही.
आहा.
हे काय बुरकुट आहे. हम्म. लय आवडायचं शाळेत बुरकुट.
कसं दाखवायचं ग? तुला नवीन बूट बी आहेत का ना तो?
हम्म.
तुला नवीन बूट बी आहेत का ना?
हम्म. तर भावा बहिणींनो, आता आईचा एक व्हिडिओ बघितला मी. दर हे ठेवू का तर हे रडत आलाय व्हिडिओ. तर आता तुम्हाला सांगते, माझी अक्कल बंद झाली आता ह्यांच्या पुढं, सगळ्यांपुढंच.
कोणचं तरी.
कोणाचं मन बघावा आ?
दि कोणचं तरी मला.
घे कोणचं बी. कोणाचं मन बघावा असं व्हायला लागलं या. हा, आता तुम्हाला सांगते, तुमच्या दाजींचं एवढं आता काय झालं बघितलं ना तुम्ही? तुम्ही तर बघताय, दाजींचं एवढं दुखापत झाली, तुमचं दाजी पडलं, ऍक्सिडेंट झाला, एवढं दवाखान्याचं हँडल केलं, लेकरं बाळ आहेत, खाणं पिणं, तुम्हाला सांगते एवढा भार उचलायचा, दवाखान्याचा खर्च व्हायलाच, घरात काय हाय काय नाही त्याचं बघायचं, कुणाचं म्हणून बघावं एकट्या जीवानी. मी तर इतकी वैतागून गेली ना भावा बहिणींनो, तुम्हाला काय सांगावं आणि कसं सांगावं. आता मला तुम्हाला सांगती, विचार करायला म्हणजे ही व्हायला लागलंय की बाबा की आज आपल्यावर म्हणजे आता हो का वाईट वेळ येत, प्रत्येकाच्या जीवनात सुख दुःख येत असतं. मग त्याला जर आपण रडत बसलं ना, त्या निगेटिव्ह धरून बसलो ना, तर ते आपल्या भोवतालीच निगेटिव्ह एनर्जी फिरत असती. मी काय म्हणती, आपलं दुखतंय ना, आपण थोडासा प्रयत्न करायचा. आता तुमच्या दाजींची तब्येत बघितलं ना तुम्ही, किती किती मारणतीन लागलाय हा, तरी आम्ही घरात आनंदी वातावरण ठेवलंय का? तर निगेटिव्ह एनर्जी ही आपल्यावर हावी नाही झाली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून.
तुमचं दाजींचं एवढं दुखतंय, हे करतंय, तरी पण तुमचं दाजी कसं हसत खेळत बाहेर फिरत्यात, इकडं तिकडं हसून खेळून राहत्यात, हातरून धरून पडल्यात का नाही? आम्ही घरात वातावरण कसं ठेवलंय, एकदम आनंदी, हसून खेळून, सतत रडत नाही बसायचं. हो का? ज्या दिवशी टाइम येईल त्या दिवशी रडावं पण लागतंय. मग ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी तुम्ही तर बघितलं, पुरी सुद्धा रडल्या, मी स्वतः रडली, नवऱ्याला बी माझ्या म्हणजे काहीतरी हिला म्हणजे वाटलंच असेल ना जीवाला. पण आपण आनंदी वातावरण ठेवून आपल्या जीवनातलं जी संकट आहे ती दूर करायचं आपल्या हातात आहे, आनंदी वातावरण ठेवून. मग मला काय म्हणायचंय, मी आमच्या आईला कितीतरी समजावून सांगितलंय भावा बहिणींनो प्रत्येक वेळेस की तू थोडंसं आहे ना स्वतःला बदल, तू थोडंसं स्वतःला बदल, आनंदी राहण्याचा प्रयत्न कर, तुझ्या पण जीवाला भारी वाटेल, करून बघ एकदा, स्वतः आनंदी राहून बघ एकदा, तुझा आनंद बघून दुसरा पण माणूस आनंदी राहील असं काहीतरी कर. सतत दुःखी राहून स्वतःला बी त्रास करून घेती आणि पुढचा माणूस जर एखादा आनंदात राहत असेल तर त्याच्या आनंदात पण आपण भंग करतोय का? भंग करतोय असं होत नाही का? स्वतः आनंदी राहायला शिक आणि दुसऱ्याला पण आनंद देण्याचा प्रयत्न कर. मी तिला प्रत्येक वेळेस समजून सांगितलेलं आहे. मी तिच्या पोटी जन्म घेतलाय भावा बहिणीनं, 9 महिने 9 दिवस मी तिच्या उदरात वाढली, पण जी कर्तव्य तिचं आहे आम्हाला सांगायचं ती आम्ही सांगतोय तिला. तू तुझ्या जीवनात ती आता तुम्ही तर बघितलं असेल, म्हणजे हसून खेळून लय कमी राहते ती, हसणं खेळणं लय कमी आहे तिचं, आणि सारखं सतत दुःखात. एवढं मोठं, अहो किती किती मोठ्या मोठ्या संकटातून माणसं सामना करून बाहेर निघत्यात, पण ज्या माणसाला दुःख सुखी राहायचंच नाही त्या माणसापुढं आपला जीव जरी आपण कापून टाकला तरी काही उपयोग नाही. आता तिला मागच्या वेळेस इथं आलती त्यावेळेस मी म्हणलं होतं जाऊ नको, ती सगळं सोयीचं बघती, तिला तिची पोरं पाहिजेत, तिला तिचा दवाखाना झाला पाहिजे, तिला कुठं गावाशिवाला जायचं म्हणलं तरी हिथनं उचलून तिथं निहून मांडली पाहिजे, तिथनं उचलून हिकडं आणली पाहिजे. कसं शक्य आहे भावा बहिणींनो ही? हा तुम्ही सांगा कसं शक्य आहे? हा किती जीवाला, पुढच्या जीवाला, पुढच्या माणसाच्या जीवाला किती त्रास होतो ह्याची पण जाणीव करून घ्यावी. मला असं वाटतंय की बाबा पुढचा माणूस, जो पुढचा माणूस आहे तो किती संघर्ष करतोय, तो किती संघर्षातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करतोय. पुढच्या माणसाच्या जीवनात कितीतरी संकट येतात तरी तो त्या संकटाचा सामना करतोय. मग आपण पण का त्याला त्रास द्यायचा, आपण पण का दुःख द्यायचं? आपण आपल्या ह्यानी म्हणजे आता आपल्याला तिला लुटून तर कुणी लावली नाही ढकलून की तू जा तुझ्या घरी. तिला मी तर म्हणत होती तू हिथं राहा, तिला तिच्या पोरांशिवाय करमत नाही.
ती तिच्या मनाने गेली, तिला बरं वाटतंय असं ती म्हणाली, तिच्यासाठी मी आका दिवस रडली. हा बरं, मी प्रत्येक वेळेस बाबा हो का, कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, मी जाताना पण तिला भरपूर समजून सांगितलं होतं की सतत रडत नाही बसायचं. स्वतःला किती जरी दुःख जर जाणवत असलं ना, किती जरी दुःख आलं तरी आनंदी राहण्याचा प्रयत्न करायचा. ज्या वेळेस तू आनंदी राहायला सुरुवात करशील ना, त्यावेळेस तुला आहे ना एक तुझ्या जीवनात आनंद निर्माण होईल. तुझ्या लेकरांना पण तू आनंद देण्याचा प्रयत्न कर. तुझ्या लेकरं जर आनंदी असेल तर त्यांना दुःख देऊ नको. तू रडून ते तुझ्या म्हणजे तू नाराज राहून त्यांना दुःख देऊ नको, असं मी प्रत्येक वेळेस तिला समजून सांगितलेलं आहे. पण तिला कुठल्याच गोष्टीचा असर होत नाही. मग आता त्याच्यात आमचा तरी काय दोष आहे भाऊ बहिणींनो, तुम्ही सांगा काय दोष आहे? काय आता मी तरी काय करू? मला तर वैताग आलाय, वैताग. माझा संसार हँडल करता करता माझ्या नाकात नळ आल्यात आणि कुणाचं बघावं, आणि एक होस तर दुसरं वाढून ठेवलेलं आहे पुढं, मग बघायचं कोणाचं? विषय असा होतोय. आणि राहिली गोष्ट तर हो का, माणूस ही कठपुतली आहे. माणसाच्या जीवनात सुख दुःख ही येतच राहणार, फक्त त्याचा सामना करायची हिंमत आणि ताकद आपल्यामध्ये आपण ठेवावी लागती, जग आणून ठेवत नाही. जग तर काय भाऊ बहिणींनो चांगल्याला पण नावं ठेवतं आणि वाईटाला पण नावं ठेवतं. मी आता तुम्हाला सांगते, मी बाहेरच्या जगात जास्त वागली नाही, वावरली नाही, पण मी प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेतलाय की कोण माणूस कसा, कोण माणूस कसा, ही प्रत्येक गोष्ट अनुभवली. अनुभवल्यामुळं मला जास्त समज आली की बाबा ह्या जगात वागायचं म्हणल्यावर, वावरायचं म्हणल्यावर कसं वागावं लागतंय, कसं वावरावं लागतंय. हा, आणि जीवनातलं आपलं सुख दुःख आपण कोण काय म्हणतात का नाही, आपलं सुख दुःख, आपलं दुःख आपण सुखात कसं बदलायचं ही आपल्यावर आहे, जगावर नाही. जग काय दुःख द्यायला आहे आपल्याला, आपलं सुख पण काय जगाला म्हणजे काय माणसांना बघवत नाही आणि आपलं दुःख पण काय माणसांना बघवत नाही. मग आपल्या जीवनातलं सुख दुःख आपण त्याचा आनंद आपण घ्यायचा आहे, त्या दुःखाचा बी आणि सुखाचा बी. ही मी प्रत्येक वेळेस तिला प्रत्येक गोष्ट समजून सांगितलेली आहे. मग आता तुम्ही सांगा, राहिली गोष्ट तर तिच्या दुखण्याची, तर दुखण्याला सुद्धा तुम्हाला सांगते, ज्या दिवशी तिला आणली त्याच दिवशी तिची रक्त लघवी ही सगळं चेक करून आणलं होतं. नॉर्मल पद्धतीनं सांगितलं. साखर शुगर काय म्हणतात ती साखर शुगर बीपी नॉर्मल झालती. बरं वाटत होतं. ती कवा हसून राहत नाही, खिळून राहत नाही. अहो प्रत्येक क्षणात आनंद हुडकायचा आपल्यापाशी. क्षण कसला बी असू द्या, क्षण कसला बी असू द्या, सिरियस घ्यायचा नाही. त्या क्षणात आनंद हुडकायचा आपल्यापाशी. ही कुठपर्यंत सांगावं, काय काय टायमाला आमच्या डोक्यावर परिणाम व्हायची बारी येते. आम्हाला सांगाय पाहिजे तर म्हणजे त्यांनी आम्हाला सांगाय पाहिजे तर आम्हालाच त्यांना सांगावं लागतं. या त्या आव्याला बी म्हणलं होतं, आव्याला म्हणलं होतं, माझं काय म्हणणं होतं की आव्या इथं राहिला तर कामाला जाईल. जरा मी बडबड केल्यावर जरा त्याला ही होतं ना, मी बडबड करते, माझं तोंड दिसतं, पण माझ्या बडबड करण्यातून कुणाचं वाईट व्हावं ह्या गोष्टीनं मी कधी बडबड करत नाही. माझ्या बडबड करण्यातून कुणीतरी दोन गोष्टी चांगल्या घ्याव्या ह्या दृष्टिकोनातून मी बडबड करते. पण मला सतत त्यांनी म्हणजे कसं ही केलं काय म्हणजे ही वाईट पद्धतीनं बडबड करते काय ह्या दृष्टिकोनातून धरलं. पण जाऊ दे, ज्याची त्याची मर्जी का नाही. तर हो का आता मी तिचा व्हिडिओ बघितला, ती बी मला एक कमेंट आली होती. आता एका ताईची कमेंट आली, ते व्हिडिओ बघितला मी. रडती ती, गोळ्या औषधं दाखवत होती आणि रडती, सांगत होती बरं वाटना असं तसं. तर हो का माझा पण इलाज फुटलाय आता भावा बहिणीनं, कारण की ज्या ज्या त्याच्या घरचं ज्याला त्याला माहिती, आणि सांगायचं तरी कोणाला. आणि ह्यांच्या नाचण्याने नाचायला मला पण नाही जमणार आता. जसा पुढचा माणूस म्हणल तसं त्याच्या नाचण्याने नाचायला आपल्याला जमणारच नाही भावा बहिणीनं. वैतागून गेलाय आपला जीव. माझंच इतक्या दिवस झालं माझी मान पाठ ही दुखतंय सारे मान, माझी शिर चॉकअप झाली, मला स्वतःला माझ्या दवाखान्यात जाता येईना. का तर मी जर करती धरती जाऊन दवाखान्यात पडली ना तर माझं सगळी कामं बंद राहतील. ह्या दृष्टिकोनातून मी दवाखान्यात सुद्धा जाईना, तशी अंगावर दुखणी काढती. हा सतत तुम्ही तर बघताय, मी जास्त जर कुठल्या गोष्टीचा लोड घेतला तर दोन दोन दिवस तर मला हातरून धरावं लागतंय. नवऱ्याच्या प्रेटमध्ये मला जास्त धावपळ करावी लागली तरी मला आले आले मी हातरुणावर पडली. एक गोळी 999 किराणा दुकानात आणून खाल्ली आणि त्यातून बरं बरं वाटून घेतलं जीवाला.
चांगलं चांगलं दवाखानं बघाय तर मी जातच नाही. जेव्हा लईच वाटल ना मी आता गडाटली पारच, आता माझ्या हातापायातनं वारं गेलंय, त्या दिवशी मी घरगुती डॉक्टर आपली फोन करून बोलवून सलाईन भरून घेते जीवाला आणि तेवढ्यातच समाधान मानून घेते. मोठं मोठं दवाखानं बघाय तर जातच नाही. आणि आपण आनंदी राहण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्या डोक्याला सारखं टेन्शन आहे. आता एवढी मोठी घटना माझ्या पण घरात आता तुम्ही बघताय तुमच्या दाजींविषयी घडली. केवढी मोठी संकट, केवढं मोठं काय म्हणतात काळ आलता, देवाने वेळ टाळली भोलेनाथानी. हा, त्याच्यात आम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न करतोय आणि परत आमच्या जीवाला हाईच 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 दुःख, कशाचं नाही कशाचं, कशाचं नाही कशाचं दिलेलं बंदच नाही. आम्हाला आनंदी काय कुणी, आमच्या आनंदात काय कुणी सहभागी व्हायला बघा ना. आनंदी राहू द्या ना तर राहू द्या, देवा भोलेनाथाच्या कृपेने आम्हाला आनंदी. तुम्ही बी सहभागी व्हा. तुम्हाला आता आम्ही सांगतोय आमच्यापाशी राहा, राहायला नाहीत जाऊन तिकडं परत तीच चालू झालं, माझं आता असं झालं, माझं तसं झालं. मी ज्या दिवशी जाऊ नको म्हणलं त्या दिवशी तर राहिली नाही, त्या दिवशी तर निघाली, मला बरं वाटतंय. आणि आता बरं तिकडं गेली की मला बरं वाटेना. मग आता जवळचं पल्ला आहे तर का यांच्या मागं सारखं धावपळ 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 करायला? हा, सांगा आता तुम्हीच भाऊ बहिणींना, चुकलं तरी मला आहे ना कमेंटमध्ये तुम्ही सांगा, माझं जर काय चुकत असलं तर.